मानवजातीचा सगळ्यात मोठा शत्रू कोण असेल तर ते आहेत आपले विचार. आपल्याला जगातली दुसरी कुठचीही ताकद थांबवू शकत नाही, हरवू शकत नाही. आपल्याला हरवू शकतात ते केवळ फक्त आणि फक्त आपले विचार. मात्र या विचारांवर आपण मात कशी करायची? निगेटिव्ह विचार मनात येत आहेत ते येऊ द्यायचे नाही आहेत, पॉझिटिव्ह विचार करायचे आहेत, सकारात्मक विचार करायचे आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. मात्र ते आचरणात कसं आणायचं? आपले विचार आपल्याला बदलले पाहिजे तरच आपलं जग बदलू शकेल हे आपल्याला माहीत असताना देखील आपण आपले विचार का बदलू शकत नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. नमस्कार, मी आहे मनाली आणि मागच्या संडेच्या रिचार्जच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेतलं होतं की विचारांच्या लहरी कोणकोणत्या प्रकारच्या असतात, थॉट फ्रिक्वेन्सीजचे प्रकार काय असतात आणि आपल्या विचारांचे प्रकार आपण कसे ओळखायचे हे आपण मागच्या एपिसोडमध्ये शिकलो होतो. या एपिसोडमध्ये आपण मुद्द्याला हात घालणार आहोत आणि तो मुद्दा हा आहे की आता कळलं आपल्याला की विचार हे नेगेटिव्ह विचार आहेत, हे काही विचार सकारात्मक आहेत. मात्र जे नेगेटिव्ह विचार आहेत, जे विचार आपल्याला नको आहेत, ते विचार बदलायचे कसे, ते विचार आपण बंद कसे करायचे, या प्रश्नाचं उत्तर आपण शोधणार आहोत. मात्र सर्वप्रथम आधी आपण हा विचार करणार आहोत की मनात विचार उत्पन्न कसे होतात. आपण जे मानव आहोत ते दोन पद्धतीनं जगतो. एक असतं विचार करणं आणि दुसरं असतं फील करणं, म्हणजेच अनुभूती घेणं किंवा वाटणं. आयुष्यातल्या काही गोष्टी आपण विचारपूर्वक करतो तर काही गोष्टी आपल्याला वाटतात, म्हणजे आपण फील करतो, आपण त्याची अनुभूती घेतो. Not necessary तेव्हा आपण विचार करत असतो, तेव्हा आपले विचार कधी कधी इतके सक्रिय नसतात, पण आपल्या भावना सक्रिय असतात. म्हणजेच आपण मानव जे आहोत ते आपण मेंदू आणि हृदय दोघांनी विचार करत असतो, म्हणजे विचार करत असतो आणि फील करत असतो. या दोन गोष्टी ज्या आहेत या आपल्या जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. उदाहरणार्थ, आपण जेव्हा शाळा कॉलेजात जातो, ऑफिसमध्ये जातो, तेव्हा आपले विचार सक्रिय असतात. आपण विचार करून समोरच्याशी बोलत असतो, विचार करून आपले शब्द आपण फ्रेम करत असतो. कुठे आपल्या बोलण्यात उणा शब्द तर येणार नाही ना, याचा आपण विचार करत असतो. मात्र जेव्हा आपण घरी असतो, घरच्यांशी बोलत असतो, तेव्हा आपण आपल्या भावनांमधनं बोलत असतो. आपण तेव्हा विचार करून बोलत नसतो, आपण वाटेल ते बोलतो, हवं तसं बोलतो, मात्र आपण स्वतःला एक्सप्रेस करत असतो. म्हणजेच आपले विचार आणि आपलं वाटणं, आपल्या फिलिंग्स, ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ना, या खूप कनेक्टेड गोष्टी आहेत, एकमेकांच्या अत्यंत जवळ असलेल्या गोष्टी आहेत.
आता या दोन्ही गोष्टींची संलग्नता किंवा या दोन गोष्टींचा जो इंटरकनेक्टेडनेस आहे तो कसा आहे ते आपण आता बघणार आहोत. आता उदाहरण घेऊया की मला आयुष्यात खूप पैसे कमवायचे आहेत, पण माझ्याकडे सध्या पैसे नाही आहेत, माझ्याकडे पैशांची कमतरता आहे आणि त्यामुळे माझ्या डोक्यात सतत चालू असणारा विचार हा आहे की माझ्याकडे पैसे नाही आहेत, अरे पैसे कमवायचे आहेत, पैसे कसे येणार, माझ्याकडे तर आता पैशांची तंगी चालली आहे. हेच विचार सतत माझ्या मनात येत आहेत. आता आपल्या आयुष्यात एखादा विचार जेव्हा दररोज यायला लागतो ना, तेव्हा तो आपल्या अचेतन मनाच्या दिशेनं जातो. म्हणजेच त्या विचाराची आपल्याला इतकी सवय होते की आपण विचार न करता देखील तो विचार आपल्या मनात येतो. उदाहरणार्थ आयुष्यात पहिल्यांदा माझ्या मनात एक विचार आला की माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी गरीब आहे, माझ्याकडे पैशांची तंगी आहे. हा विचार माझ्या मनात आला आणि मला कसं वाटलं, मला डिप्रेस्ड वाटलं, मला अंडर कॉन्फिडंट वाटलं, मला दुःखी वाटलं, स्वतःचा राग आला. या ज्या सगळ्या भावना निर्माण झाल्या, बरोबर. आणि या भावनांनी माझ्या शरीरावर सुद्धा इम्पॅक्ट केला. माझी आपोआप मान थोडी खाली गेली, खांद्यांमध्ये जरा पोक आलं आणि माझी नजर खाली गेली, स्वतःबद्दल मला लाज वाटते, त्यामुळे माझा कॉन्फिडन्ससुद्धा कमी झाला, माझी चालण्याची एक पद्धत बदलली, बोलण्याची पद्धत बदलली, बोलण्यात माझा कॉन्फिडन्स कमी झाला. हे सगळे बदल माझ्यात होत आहेत. का होत आहेत? कारण या विचारांमुळे. विचार उत्पन्न करतात भावना, भावना उत्पन्न करतात आपल्या शरीराच्या हालचाली, बरोबर. आता ही भावना रोज माझ्या मनात, हे रोज विचार येत आहेत माझ्या मनात की मी गरीब आहे, मी गरीब आहे, माझ्याकडे पैसे कमी आहेत, पैसे कमी आहेत. हळूहळू हे विचार जे आहेत ना, हे येणं बंद होतात आणि फक्त ती जी भावना निर्माण होते त्या विचारांनी, म्हणजे डिप्रेशनची भावना, कॉन्फिडन्स कमी असण्याची भावना, लाजेची भावना, या भावना दररोज माझ्या मनात निर्माण व्हायला लागतात आणि ती भावना जी आहे तोच माझा स्थायी भाव बनतो. म्हणजे तसंच मला दररोज वाटायला लागतं. म्हणजेच आपण जसा विचार करतो तसंच आपल्याला फील होतं, बरोबर. आणि आता जसं मला फील होणार तसेच विचार माझ्या मनात येणार, बरोबर. म्हणजे मला जर आता डिप्रेस्ड वाटतंय, मला जर अंडर कॉन्फिडंट वाटतंय, तर माझ्या मनात खूप पॉझिटिव्ह विचार येऊ शकतील का? नाही. मनात विचार देखील तसेच येणार की अरे आता तर मला अंडर कॉन्फिडंट वाटतंय, मग मी बोलताना सुद्धा चाचरतीये, मला मी समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलू पण शकत नाहीये, आता तर काय होणार माझं, आता तर मी संपलेच. आता अजून भयंकर विचार मनात यायला सुरुवात होणार. म्हणजे आपण जसा विचार करतो तशा भावना मनात निर्माण होतात आणि जशा भावना मनात निर्माण होतात तसाच आपण विचार करू लागतो. म्हणजे विचार आणि भावना या इतक्या जवळच्या गोष्टी आहेत, या इतक्या कनेक्टेड गोष्टी आहेत. त्यामुळे जर तुम्हाला स्वतःचे जर विचार तुम्हाला बदलायचे असतील तर तुम्हाला स्वतःची भावना बदलावी लागेल, बरोबर. आता ही स्वतःची भावना, स्वतःच्या मनात उत्पन्न होणाऱ्या भावना कशा बदलायच्या?
तर या भावना ज्या आहेत आणि आपले जे विचार आहेत हे ३ गोष्टींवर अवलंबून असतात. पहिली गोष्ट म्हणजे आपलं शरीर. आपलं शरीर हे आपल्या अचेतन मनाचा आरसा असतो मित्रांनो. असं का म्हटलं मी? कारण आपलं जे शरीर असतं ना ते आपोआप कार्य करत असतं, बरोबर? एखाद्या गरम गोष्टीला हात लावला तर पटकन आपण चटका बसून हात मागे घेतो. हा पण विचार थोडी ना करतो, हे अचेतन मनाचं कार्य आहे, बरोबर की नाही? तर आपलं शरीर ज्या गोष्टी करत असतं ना ते अचेतन मनानं ते करत असतं. आणि जर तुमच्या शरीराला अंडर कॉन्फिडंट वाटतंय, तुमचं शरीर घाबरलंय, तुम्हाला घाम फुटलाय, बोलताना तुम्ही चाचरताय, या सगळ्या गोष्टी तुमच्या शरीरात दिसतात, हातपाय थरथरतायत समोरच्याशी बोलताना, याचा अर्थ तुमचं अचेतन मनात भीती ही भावना बसलेली आहे, नेगेटिव्हिटीची भावना बसलेली आहे. हा, जर तुम्हाला खूप पॉझिटिव्ह, तुमचं शरीर एक पद्धतीनं तुम्ही चालतात, एकदम ताठ, समोरच्याशी अगदी हसून बोलताय तुम्ही, जर तुमच्या बोलण्यात एक प्रकारचा आत्मविश्वास आहे, तुम्ही स्वतःची छान काळजी घेत आहात, तर जर तुमचं शरीर सुखी आहे, जर शरीर आनंदी आहे, याचा अर्थ तुमचं अचेतन मन देखील आनंदी आहे. म्हणजेच सगळ्यात पहिली गोष्ट, तुमचे विचार अवलंबून असतात ते तुमच्या शरीरावर. दुसरं, तुमचे विचार अवलंबून असतात हे वेळेवर. आपण वेळेत विचार करतो. आता याचा अर्थ काय? आपण जे विचार करतो ते भूतकाळाशी संबंधित असतात किंवा भविष्याशी संबंधित असतात. सकाळी उठल्या उठल्या पहिला विचार मनात काय येतो? अरे काल हे राहूनच गेलं करायचं, किंवा काल मला कालसुद्धा जमलं नाही जिमला जायला, कालसुद्धा मी नीट ऑफिसमध्ये काम केलं नाही, कालसुद्धा मला स्वयंपाक नीट जमला नाही. आणि भविष्याचे विचार येतात की उद्या असं झालं तर, उद्या माझी नोकरीच गेली तर, असे जे विचार येतात. त्यामुळे आपण जे मानव आहोत ते एकतर भूतकाळात अडकून पडलेलो असतो, नाहीतर भविष्यकाळाच्या आशेत जगत असतो. हे दोन्ही जे स्टेट ऑफ माइंड्स आहेत ना, हे दोन्ही आपल्या मनामध्ये नेगेटिव्हिटी उत्पन्न करतात. कारण भूतकाळ आपण बदलू शकत नाही आणि भविष्यकाळ आपण पाहिलेला नसतो. त्यामुळे जर आनंदी राहायचं असेल, मनात आनंदी विचार उत्पन्न करायचे असतील, तर तुम्हाला वर्तमान काळात विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपले विचार हे शरीराशी संबंधित असतात, दुसरं ते वेळेशी संबंधित असतात, तिसरं आपले विचार संबंधित असतात आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणाशी, म्हणजेच स्पेसशी. आता याचा अर्थ काय? मी मनात खूप घोकंपट्टी केली की मी अतिशय आत्मविश्वासी मुलगी आहे, मला खूप आत्मविश्वास आहे माझ्या मनात, मी अशीच आहे, मी तशीच आहे. मात्र जेव्हा मी ऑफिसमध्ये जाते आणि जेव्हा चार लोक माझ्याबद्दल कुजबुजताना मी ऐकते, किंवा समोर माझा बॉस म्हणतो की अरे काय तुला आज पण प्रेझेंटेशन नीट देता नाही आलं, तुझा आत्मविश्वास कधी वाढणार, कधी स्वतःवर तू वर्क करणार आहेस, असं जेव्हा समोरचा माणूस बोलतो तेव्हा काय होतं, सगळी गाळण उडते. आत्तापर्यंत जे मी सेल्फ अफर्मेशन्स केलेले असतात, जे स्वतःला घोकंपट्टी केलेली असते, स्वतःला सूचना, स्वयंसूचना दिलेल्या असतात की मी आत्मविश्वासी आहे, माझ्या खूप आत्मविश्वास आहे, मी कॉन्फिडंट आहे, मी स्मार्ट आहे, ते सगळं गळून पडतं. कारण आपण समोरून एक फीडबॅक आपल्याला मिळत असतो, प्रतिसाद मिळत असतो आणि तो फीडबॅक आपल्याला आपल्या विचारांपेक्षा महत्त्वाचा वाटतो. बरोबर की नाही? मनात मी स्वतःला खूप हुशार समजत असेल, पण जर मला शिक्षकच म्हणतात की अरे तू ढ आहेस, तर मला काय वाटत राहील, मी ढ आहे का मी हुशार आहे? आपण शिक्षकांचंच म्हणणं ऐकणार, हो की नाही? समोरून आपल्याला जो प्रतिसाद येत असतो, बाहेरचं जग आपल्याला जे बोलत असतं त्याचा आपल्यावर खूप मोठा परिणाम होत असतो. त्यामुळे आपले विचार हे आपल्या वातावरणाशी म्हणजेच स्पेसशी संबंधित असतात, वेळेशी म्हणजेच टाइमशी संबंधित असतात आणि आपल्या शरीराशी संबंधित असतात. मग जर तुम्हाला आपले विचार बदलायचे असतील तर तुम्हाला तुमच्या शरीरापेक्षा मोठा विचार करणं गरजेचं आहे, वेळेहून मोठा विचार करणं गरजेचं आहे आणि अवतीभोवतीच्या वातावरणापेक्षा वर उठून विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे काय? म्हणजे तुमच्या शरीराला तुम्हाला एक सवय घालायची आहे की जर मला स्ट्रेस्ड फील होतंय, ऑफिसला जाण्यापूर्वी मला टेन्शन येतंय, मला धाप लागतीये, मला हातपाय थरथरतायत, आज बॉस काय बोलेल माझ्याविषयी याबद्दल मला टेन्शन येतंय, तर मला माझ्या शरीराला ही सवय लावायची आहे की ऑफिसच्या आत पाऊल टाकण्यापूर्वी मला आनंदी वाटतंय. मग आता ही भावना कशी मी जनरेट करणार माझ्या मनामध्ये? याच्यासाठी तुम्हाला व्हिज्युअलायझेशन म्हणजेच एखादी गोष्ट इमॅजिन करणं, कल्पना करणं ही गरजेचं आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीची कल्पना करून स्वतःच्या शरीराला त्याची सवय घालू शकतात की ऑफिसच्या आत पाऊल पडण्यापूर्वी मी डोळ्यासमोर कल्पना करतेय की आजचा दिवस अतिशय छान चाललाय, मला आजचं काम खूप चांगल्या पद्धतीनं जमतंय, मला ऑफिसमध्ये जायला आवडतं, ऑफिसची कामं करायला मला आवडतात, हे माझं पॅशन आहे, मला हे काम करायला खूप मज्जा वाटते, मी दररोज थोडी थोडी का होईना माझी प्रगती होतीये. हे जेव्हा तुम्ही स्वतःच्या मनाला पटवून देतात तेव्हा तुमचं शरीर आपोआप तशा पद्धतीने रिॲक्ट होतं. तुम्ही खोल श्वास घेता, आपोआप तुम्ही रिलॅक्स होता. जेव्हा तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर हसू आणता, एक स्माईल आणतात, तेव्हा कितीही टेन्शन असलं ना तरी तुमचे मसल्स आपोआप रिलॅक्स होतात. तुम्ही स्वतःची काळजी घेऊन ऑफिसला गेलात, छान ड्रेस घातला, छान केस विंचरले, छान स्वतःला रेडी केलं तुम्ही आणि गेलात, तुमचं शरीर हळूहळू आनंदी त्याला वाटायला सुरुवात होईल आणि शरीर जसं आनंदी होईल तसं आपोआप तुमचं अचेतन मन आनंदी होईल आणि मनातले विचार हे तुमचे बेटर होत जातील.
वेळेहून मोठा विचार कसा करायचा? भूतकाळात विचार करायचा नाहीये, भविष्यात विचार करायचा नाहीये, प्रेझेंटमध्ये विचार करायचा आहे. सकाळी उठल्या उठल्या मनात भूतकाळाचे विचार आले तर तुम्ही आजचा दिवस सुद्धा भूतकाळात जगणार आहात किंवा भविष्यात जगणार आहात. आजच्या दिवशी फक्त आजचा विचार तुम्हाला करायचा आहे की आज आता मी उठले, मी दात घासणार कॉन्सन्ट्रेट करणार आहे, बस. ऑफिसमध्ये असो महत्वाची मीटिंग, ती तेव्हा आपण त्याच्याबद्दल विचार करू. दात घासताना आपण ऑफिसच्या मीटिंगचा विचार केला तर आपण जगतोय कुठे? आपण दिवसभर ते ऑफिसच्या मीटिंगमध्येच जगतोय आणि तोच स्ट्रेस आपण दात घासताना सुद्धा घेतोय. हे किती चुकीचं आहे. दात घासताना फक्त दात घासतोय, कॉफी बनवताना मी फक्त कॉफी बनवतेय, कॉफीचा आस्वाद घेतेय. त्या त्या क्षणात जर तुम्ही जगलात ना तर ती ती कामं उत्तम होतील आणि करता करता तुमचा संपूर्ण दिवस उत्तम होईल. मग जेव्हा तुम्ही ऑफिसच्या मीटिंगमध्ये आहात तेव्हा तुम्ही त्या मीटिंगमध्येच आहात. मग तुमचं मन भरकटत नाहीये की अरे चला ही मीटिंग पटापट आटपून घरी कधी जाईन आणि कधी मुलांना भेटेन, बायकोला भेटेन, हे विचारच मनात येत नाहीयेत. तेव्हा तुम्ही संपूर्णपणे त्या मीटिंगमध्ये आहात आणि तुम्ही तुमचं 100% कॉन्सन्ट्रेशनने ती मीटिंग अटेंड करत आहात. मग मला सांगा की ती मीटिंग कशी होईल? अर्थात चांगली होईल. तिसरं, तुम्हाला अवतीभोवतीच्या वातावरणापेक्षा मोठा विचार करायचा आहे. म्हणजे काय? आता बाहेरचं जग हे हजार गोष्टी बोलणार आहे. आपल्या हातात असतं की आपल्याला बाहेरच्या जगाचा व्हॉल्यूम वाढवायचा आहे का आपल्या अंतर्मनाचा व्हॉल्यूम वाढवायचा आहे. आपलं अंतर्मन एक गोष्ट बोलत असतं आणि बाहेरचं जग एक गोष्ट बोलत असतं. अंतर्मन माझं सांगतंय की मी बिझनेस करू शकते, मी बिझनेस करून व्यवसाय करून पैसे कमवू शकते. बाहेरचं जग, आई वडील काय म्हणतायत की अरे कुठे आम्ही आयुष्यभर नोकऱ्या केल्या, तू कसा काय व्यवसाय करणार, चल काहीतरी उगाच, काही जमणार नाही तुला. नवरा काहीतरी वेगळंच म्हणतोय की अरे आता तर मुलं बाळं झाली, आता कुठे तू व्यवसाय करणार आहेस, कसं जमणार आहे तुला. बाहेरच्या 10 मैत्रिणी मित्र काहीतरी बोलतायत की अरे हे असं काय खूपच म्हणजे तुझं ना काहीतरी विचार आहेत, असं काही शक्य नाही, असं काही होत नाही, थोडं जमिनीवर ये, हवेत विचार करू नकोस. असे सगळे विचार ऐकून आपण त्यांच्या विचारांना जास्त महत्त्व देतो आणि आपल्या अंतर्मनाच्या विचाराला आपण ऐकतच नाही. म्हणजेच काय होतं, आपण आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणाचे बळी ठरतो. आपल्याला आपल्या अंतर्मनाचा व्हॉल्यूम वाढवायचा आहे आणि तेव्हाच तुम्ही तुमच्या अवतीभोवतीच्या वातावरणापेक्षा मोठा विचार करू शकता. आयुष्यात ज्या जगात मोठमोठ्या गोष्टी अचीव केलेली जी माणसं आहेत ना, त्यांनी कायम त्यांच्या अवतीभोवतीच्या वातावरणापेक्षा उठून मोठा विचार केलाय. त्यांना बाहेरचे लोक अनेक गोष्ट म्हणत होते की अरे तू तर काय यशस्वी होऊच शकणार नाहीयेस, तू पैसे कमवूच शकणार नाहीयेस, तू हा शोध लावूच शकणार नाहीयेस. पण त्यांनी अवतीभोवतीच्या लोकांचं ऐकलंच नाही, त्यांनी स्वतःच्या मनाचं ऐकलं, अंतर्मनाचा व्हॉल्यूम वाढवला.
हेच आपल्याला करायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर तुमचे विचार बदलायचे असतील तर ही ३ गुपितं स्वतःच्या जवळ ठेवा आणि आयुष्यात त्याचा वापर करा. वेळेपेक्षा मोठा विचार करा, शरीरापेक्षा मोठा विचार करा आणि अवतीभोवतीच्या वातावरणापेक्षा मोठा विचार करा. उद्याचा सोमवार हा एक नवा दिवस आहे, नवी सुरुवात आहे आणि या तीनही गोष्टींचा अवलंब आपण उद्यापासून करणार आहोत. उद्याचे मंडे ब्लूज जे आहेत ना ते असेच विरघळून जाणार आहेत. एक नवीन पॉझिटिव्ह स्टार्ट आपण करणार आहोत उद्या. तुम्हाला जर हे पॉडकास्ट ऐकून थोडं जरी पॉझिटिव्ह वाटलं असेल, आयुष्यात काहीतरी बदल झाला असेल, नवीन विचार तुम्हाला सापडले असतील, तर माझा हा Sunday cha Recharge यशस्वी झाला असं मी समजेन. गुड नाईट, शुभरात्री.